कंटाळलो मी.
तुम्हाला कळालं असेल कोण, जे कोणी असतील ते मनात ठेवा. ठाण्याच्या एका नासक्या प्रवक्त्याने माझा पगार काढला. मला म्हणतात यांना पन्नास हजारी पगारांवर कामाला ठेवलंय, पन्नास हजार. मी म्हटलं अरे वा, म्हटलं अतिशय योग्य ओळखलं. मला म्हणतात तुम्ही ओवाळून टाकलेली माणसं आहात, तुम्ही भाड्याची माणसं आहात. मी म्हटलं अरे वा, आम्ही ओवाळून टाकलेली, होय आम्ही ओवाळून टाकलेली माणसं आहोत. या शिवसेनेवर जीव ओवाळून टाकलेली माणसं आहोत आम्ही. अरे आमच्या पुढच्या सात पिढ्या शिवसेनेसाठी जीव ओवाळून टाकलेले आहेत. तुम्हाला त्याचा मर्म काय कळणार नासक्यांनो, काय कळणार तुम्हाला? मला म्हणतात पन्नास हजारी पगार. अरे होय, मी पन्नास हजारी पगारावर आहे आणि मला अभिमान आहे माझा पगार द्यायला. शिवसैनिकांना तुम्हाला हृदयातली गोष्ट सांगतो, रोज रात्री घडते माझ्या बाबतीत ही गोष्ट, रोज रात्री घडते. ज्या वेळेस डोळ्याला डोळा लागतो माझा पगार द्यायला बाळासाहेब स्वतः येतात. ज्यावेळेस बाळासाहेबांचा तो थरथरता हात ज्यावेळेस पाठीवर पडतो ना शिवसैनिकांनो, तो असतो माझा पगार. बाळा उठ, पगार द्यायला आलोय मी, रोजंदारीवर कामाला आहे शिवसेनेमध्ये, रोजंदारीवर मी काम करतो, रोज माझा पगार बाळासाहेब करतात. आणि ज्या दिवशी बाळासाहेबांना येण्यास उशीर होतो ना, आम्ही असे रुसून बसतो, बाळासाहेब आजची रोजंदारी झालेली नाही, आजचा पगार झालेला नाही. अरे हे नातं आहे आमचं शिवसेनेशी.
अरे आम्ही वयाने लहान असू दळवी साहेब, आम्ही वयाने लहान असू, आम्हाला तेवढा अनुभव नाही, आम्ही शिवसेनेचा तो काळ पाहिला नाही ज्यावेळेस शिवसैनिक रस्त्यावर खस्ता खात होते, लाठ्या काठ्या खात होते, तो काळ आम्ही पाहिलेला नाही. पण आता जर आमची वय आणि ह्यांची या गद्दारांची वय काढली, जर एवढ्या वर्षांच्या अनुभवानंतर या गद्दारांना निष्ठा कळत नसेल तर आम्ही शून्य वयाची माणसं त्यांच्यापेक्षा श्रेष्ठच ठरतो. तुम्ही काय म्हणता शिवसैनिकांनो? चुकत असेल तर सांगायचं, तुम्हाला तो हक्क नाही, नासक्यांना तो हक्क दिलेला नाही. लक्षात घ्या शिवसैनिकांनो. काल ठाण्यामध्ये आणखी एक प्रसंग सांगतो तुम्हाला. मी राहायला ठाण्यामध्ये आहे, कोपरी पाचपाखाडी माझा विधानसभा आहे, माझा मतदारसंघ काळ्या दाढीचा आहे. आपल्याला सध्या सफेद दाढी हरवायची आहे, बरोबर? त्या कोपरी पाचपाखाडीमध्ये आमच्या प्रश्नांना उत्तरं देता आली नाही. सुषमाताईने आम्ही होतो, आमच्या प्रश्नांना उत्तरं देता आली नाही तर आमच्या अंगावर बायका पुढे केल्या गेल्या. लक्षात घ्या, ही आहे मर्दांची संघटना. यांची धनुष्य चोरलं, त्या धनुष्याला ह्यांना ठाण्यामध्ये उमेदवार देता आला नाही. धनुष्य चोरलं, ज्या शिवसेनेचं नाव घेतलंय ती शिवसेना जवळपास Kokan मध्ये आठ जागांवर उमेदवार द्यायची, यांचे दोन जागा तरी शिल्लक राहिल्यात का? दोन जागा, एक शेवाळेंची आणि एक मला वाटतं कल्याणच्या स्वतःच्या पुत्राची. आणि म्हणतात आम्ही ओरिजिनल शिवसेना. हे ओरिजिनल, यांना स्वतःच्या मुलाची खासदारकी घोषित करता आली नाही, हे ओरिजिनल. मला अनेकदा मला वाटतं मीडियावाले विचारत असतात, मी म्हणालो मी प्रवक्ता कुठल्या शिवसेनेचे? बरं, कुठल्या शिवसेनेचे? ज्यांनी कोविड काळामध्ये उभ्या Maharashtra चा श्वास जिवंत ठेवायला प्रशासनाला भाग पडला, अशा प्रकारे प्रशासनाकडनं काम करून घेतलं, त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा मी प्रवक्ता आहे. काल परवामध्ये नरेंद्र मोदींची एक सभा झाली, सभा म्हणण्यापेक्षा सभा सोडून द्या, एका कुठल्या मीडियाला बोलताना त्यांनी सांगितलं माझ्या मागच्या पाच वर्षातले तीन वर्ष तर माझे कोविडमध्ये फुकट गेले. बरं, तुमचे कोविडमध्ये फुकट गेले, मग आमचे वर आले होते काय जे आम्हाला प्रश्न करतायत? तरी देखील सांगतो तरी देखील सांगतो अठ्ठेचाळीस बिलियन डॉलर्स, आता त्या बिलियन मध्ये शून्य किती येतात हे मला पण नाही माहिती, तुम्हाला पण नाही माहिती, पण अठ्ठेचाळीस बिलियन डॉलर्स ही इतकी मोठी अमाऊंट आहे, इतकी मोठी रक्कम आहे की ज्याच्यामध्ये जवळपास Maharashtra तले पाच लाख मुलं कामाला लागू शकतात. एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट ज्या काळामध्ये, ज्या काळात जग ठप्प झालं होतं त्या काळामध्ये Maharashtra त आणली. मी त्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा प्रवक्ता आहे.
याच उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी त्याच कोविड काळामध्ये शिवभोजनच्या मार्फत लोकांना उपाशी झोपू दिलं नाही. मी त्या शिवसेनेचा प्रवक्ता आहे. याच उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी यांनीच त्या कोविड काळामध्ये प्रत्येकाला बघितलं नाही, रेशन कार्डचा रंग कुठला काय काही बघितलं नाही, प्रत्येकाला मोफत धान्य देण्याचं ते पुण्यकर्म केलं. मी त्या शिवसेनेचा प्रवक्ता आहे. समजले? म्हणाले बरं बरं बरं, मला कळालं तुम्ही ओरिजिनल शिवसेनेचे प्रवक्ते आहात, मूळ शिवसेनेचे प्रवक्ते आहात. हे असं आहे शिवसैनिकांनो, या क्षणाला जे जे निष्ठावंत आपल्या सोबत उभे आहेत त्या सर्वांच्या पाठीशी तुम्हाला ठाम उभा राहायचंय. जर आज तुम्ही उभा राहिला नाहीत, या सर्वांची, या व्यासपीठाची ताकद तुम्ही आहात. तुमच्या जीवावर हा निर्णय झालेला आहे. एके ठिकाणी मद्याधुंद संस्था तुम्ही पाहिलं असाल, ईडी, सीबीआय, सोडा ते सगळं, ते रोज तुम्ही पाहता. आज या संस्थांच्या मार्फत उभा Maharashtra विकायला काढलेला आहे. हा Maharashtra पुढच्या काही वर्षांमध्ये सगळ्यात सातव्या ते आठव्या नंबरला जाऊन बसलेला असेल, जर हाच दर कायम राहिला तर. आपल्या मुलांनी कुठे कामाला जायचं? आज तुम्ही विचार करा, प्रत्येक धंदे, उद्योग धंदे सगळं सगळं बाहेरच्या राज्यांमध्ये जात आहे. आज तुम्ही स्वतःला विचारा, आज तुम्ही कर्ज काढून आपल्या मुलांना शिकवता, महिला भगिनी ते बसलेले आहेत, तुम्हाला वाटतंय शाळा होऊन जाईल, शाळेच्या नंतर काय? कॉलेजला पाठवाल, कॉलेजच्या नंतर काय? उच्च उच्च शिक्षणासाठी पाठवाल, त्याच्यानंतर काय? तोपर्यंत तुम्ही कर्ज काढलेली असणार, इंजिनिअरिंगची शिक्षण दिलेली असणार, सहा सात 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 लाख रुपये भरलेले असणार. पुढे काय? पुढे आहे ना मग. तुम्ही समजू शकता मला काय सांगायचंय. काहीही ठेवणार नाही Maharashtra मध्ये, लक्षात घ्या शिवसैनिकांनो. आपला इथे कुठल्याही समाजाला विरोध नाही, ना गुजराती समाजाला विरोध, ना मारवाडी समाजाला विरोध, ना दक्षिण भारतीय समाजाला, आपला कुणालाही विरोध नाही. पण जे माझ्या Maharashtra च्या हक्काचं आहे ते त्यांना मिळायलाच हवं. Maharashtra वर या महाविकास आघाडीचा, या शिवसेनेचा भगवा डौलाने फडकवायचा आहे. मी एकदम आतून माझा जो आवाज असतो तुम्हा सर्वांना माहिती आहे, तुम्ही पाहताय मला. मी बऱ्याचदा एक कडवं तुम्हाला कायम सांगितलंय, एक कडवं मी कायम म्हणत असतो. अनेक जण म्हणतात तुमची चूक झाली, हे सगळं तुमच्यामुळे घडलं, कारण तुम्ही माणसांवर जास्त विश्वास ठेवला. एकाच्या एकाच्या हातात ती सत्वा सत्ता एकवटत गेली. होय, झाली चूक, मान्य केली. ते म्हणतात ना, असफलता एक चुनौती है, असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो.
हे आहे अपयश आहे, जे घडलं ते अपयश आहे, ते मान्य करायचं, लपवायचं नाही. अपयश आलं पण त्याच्याही पुढे जायचंय. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और उसे सुधार करो. काय चुकलं, काय आमच्याकडनं चुकीच्या गोष्टी घडल्या आहेत मागच्या काळामध्ये, त्या सुधरवायच्या. क्या कमी रह गई देखो और उसे सुधार करो. और जब तक ना सफल हो नींद चैन की त्यागो तुम. जब तक ना सफल हो नींद चैन की त्यागो तुम. तुम्ही विचार करा, आता आपल्या ह्या ईशान्य मुंबईचा खासदार आतापर्यंत आपले उद्धव साहेब म्हणायचे, उद्धव साहेब म्हणायचे महा या युतीमध्ये आम्ही सडलो, तीस वर्षांच्या युतीमध्ये सडलो, कारण अशा या मतदारसंघावर जिथे शिवसेनेचा भगवा कायम फडकू शकला असता तो आम्हाला या कमळीला दान द्यावा लागला होता. क्या कमी रह गई देखो और उसे सुधार करो. जब तक ना सफल हो नींद चैन की त्यागो तुम, और संघर्षों का मैदान छोड़ के मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती. आपल्याला ही कोशिश करायची आहे. तुम्हाला मी आकडेवारी सांगतो, कारण कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि त्याच्या मागे मी तुम्हाला आकडेवारी देखील सांगतो, फक्त भावनिक बोलायचं नाही. आकडेवारी ऐका. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस साडेपाच लाख साडेपाच लाख, मला वाटतं साडेपाच सौम्य याला पडले होते आणि याला पाच लाख पडले होते. म्हणजे यांचं मतदान शिवसेनेसकटचं साडेपाच लाख पाच लाखाचा ऍव्हरेज. संजय भाऊ पाटील ज्यावेळेस एनसीपी मधून लढले त्यावेळेस त्यांचा ऍव्हरेज मतदान तीन लाखांचं, म्हणजे डिफरन्स होता दोन लाखांचा. शिवसेना या भारतीय जनता पक्षातनं बाहेर काढली, जवळपास साडेतीन लाख मतदान बाहेर पडतं जर त्या आकडेवारीप्रमाणे पकडलं तर. साडेतीन लाख, भाऊंचे तीन लाख, साडेसहा लाख आणि नऊ मतदान पकडलं आणि या गद्दारांच्यामुळे वाढलेलं दीड लाखाचं मतदान पकडलं तर हा आकडा जवळपास आठ ते नऊ लाखांच्या घरामध्ये जातो. यांच्या अडीच लाखांच्या उदबत्त्या, तीन लाखांच्या उदबत्त्या कुठे वाजवायच्या तुम्ही सांगा मला. हे म्हणतात ईशान्य मुंबई आमचा गड, घाटकोपरच्या जीवावर, घाटकोपरच्या जीवावर. Bhandup मध्ये आम्ही आहोत, कांजूरमध्ये आम्ही आहोत, विक्रोळीमध्ये आम्ही आहोत, मुलुंडमध्ये आम्ही आहोत, मानखुर्द शिवाजीनगरमध्ये आमचे समाजवादी पक्ष आहे. कुणाच्या जीवावर? हे सब फेक आहे, लक्ष द्यायचं नाही. फक्त यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळेस मतदान केंद्रामध्ये जाल त्यावेळेस एकट्याने जायचं नाही, म्हणजे आतमध्ये नाही म्हणते, आतमध्ये झुंडीने जायचं नाही. ज्यावेळेस मतदान केंद्रांवर जाल आपल्या सगळ्या सोसायटीमध्ये पाहायचं, आपल्या शिवसेनेची, आपल्या महाविकास आघाडीची, आपल्या काँग्रेसची, आपल्या राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या पक्षाची, आम आदमी पक्षाची असतील, संभाजी ब्रिगेडची असेल, जे जे महाविकास आघाडी इंडिया आघाडीचे पक्ष त्यांची जर कोणाची मतदान असतील त्या बिल्डिंगमध्ये, कारण तुम्हाला माहितीये हो बरोबर हे मतदान राहिलं, ह्या काकू राहिल्यात, काकू माझ्यासोबत चला, मी तुम्हाला रिक्षाने नेते, मी तुम्हाला माझ्यासोबत रिक्षा नेते. ते मतदान चुकवायचं नाही, प्रत्येकाला घेऊन जायचंय. फक्त सभांमधून आपल्याला भावनिक बोलून चालणार नाही, कन्स्ट्रक्टिव्ह काम हे झालंच पाहिजे.
लक्षात ठेवा शिवसैनिकांनो, हा ही हा हा शिंदे टोळी हा ठाण्याच्या साडेतीन गल्ल्यांचा पक्ष आहे, त्याच्यावर विशेष लक्ष देऊ नका. याची एक्सपायरी डेट मी तुम्हाला सांगतो. एक्सपायरी डेट म्हणजे काय माहिती? अंतिम तारीख. याची अंतिम तारीख आहे चार जून. या चार जूनच्या नंतर ते मुकुट असं खाली आलेलं असेल. आम्हीच खरी शिवसेना, बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना. आम्ही असे बाजूला बसलेलो असतो कुठेतरी. तुम्हाला माहिती ना, आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार आणि आठ जागा घेऊन बसलेत. त्या आठ जागा देखील पुरत्या नाहीयेत. बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार ते रामदास भाई कदम कुठे दिसत नाही. तो एक जागा कमी घेणार नाही साहेब, एक जागा कमी घेणार नाही. तर झेंडूबाम कंपनी त्यांना शोधतेय. असला ब्रँड अँबॅसेडर आम्हाला कधीच मिळणार नाही. असला ब्रँड अँबॅसेडर आम्हाला पाहिजे. सुंदर पद्धतीने लावलं होतं ते, सुंदर. विचार करा शिवसैनिकांनो, ते कोकणातले आणखी एक सकाळी सकाळी दोन छोटे आणि एक मोठे, असले कोंबडी चोर, ते दोन छोटे एक मोठे, यांची अवस्था इतकी दयनीय आहे. राज्यसभा काढली हो, राज्यसभा काढून घेतली, ते मंत्रीपद काढून घेतलं, सगळं गेलं. यांच्या गावचे काका, यांच्या गावचे दोन सरपंच निवडून येता येईना. यांनी दोन वेळा स्वतःचा पराभव करून घेतला. त्या मोठ्या कार्ट्याचा दोन वेळा पराभव झाला. हॅट्रिक करायची कार्ट्याला नको, माझं सगळं करून झालेलं आहे, मोठ्या कार्ट्याला नको आणि बारक्या कार्ट्याला सेफ जागेवर. तिथे देखील सतीश सावंतांनी घाम फोडलेला आहे, तुम्हाला माहिती आहे. त्या कणकवलीच्या जागेवर सतीश सावंतांनी घाम फोडलं. तेवीस हजारी फक्त मतदान राहिले बाकी, तेवीस हजारी. आणि यावेळेस तो हवाना शिवसैनिक देतील. शिवसैनिकांनो, कोकणवासियांना गद्दारी नवीन नाही. दोन हजार चार मध्ये पाहिली होती, गाडून टाकायला थोडा वेळ जातो, कारण हे टगे आपणच मोठे केलेले आहेत. गाडून टाकायला थोडा वेळ जातो, पण गाडली की नाही, आज एकाच तरी अस्तित्व दाखवा. स्वतःची सेफ जागा पोरासाठी दिली जाते. शिवसेनेला नख लावणारी अवलाद या Maharashtra ने कधी जिवंत ठेवली नाही आणि कधी जिवंत ठेवणार देखील नाही. उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली जी महाविकास आघाडी आहे, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, राहुलजी गांधी साहेब असतील, मला राहुल गांधी साहेबांचं विशेष कौतुक करावं असं वाटतं. फक्त Maharashtra ची सत्ता येऊन चालणार नाही, उभ्या देशाची सत्ता आली पाहिजे, कारण ह्यांचं सलाईन चालतं दिल्लीत. मगाशी पुन्हा एका वक्त्याने जय Maharashtra ची घोषणा दिली होती, तुम्ही सर्वांनी जय Maharashtra म्हटलं. तो जय Maharashtra आवाज त्या दिल्लीपर्यंत गेला पाहिजे. पण दिल्ली देखील आपली आहे, लक्षात ठेवा. आज अरविंदजी केजरीवाल आज जेलमध्ये आहेत. मगाशी पुतीनचं नाव कोणतरी घेतलं, मला वाटतं सुनील राऊत साहेबांनी घेतलं. ती दिल्ली नाही, दिल्ली म्हणजे पार्लमेंट. त्या पार्लमेंटमध्ये जय Maharashtra चा हा घोष घुमला पाहिजे. जय Maharashtra म्हटलं तर त्या पार्लमेंटला कळालं पाहिजे Maharashtra तले मराठी माणसं जागी झालेली आहेत. पक्ष फुडा, काहीही फुडा, आता इतकं बटन दाबतील की ते मशीन फुटतील.
इतक्या मोठ्या प्रमाणात ही मशाल दाबली गेली पाहिजे शिवसैनिकांनो, महाविकास आघाडीच्या सैनिकांनो. असो, फक्त आपली ती वीस तारीख बदला, एकवीस करा, बावीस करा, करणार ना? तुम्हाला विशेष विनंती करणार ना? आपल्या शिवसेनेसाठी, आपल्या उद्धव साहेबांसाठी, आपल्या बाळासाहेबांसाठी, ज्यांनी सांगितलं होतं मला सांभाळला, उद्धव साहेबांना सांभाळा, आदित्य साहेबांना सांभाळा. आणि पुढचं एक वाक्य आपण परस्पर विसरतो, Maharashtra चा विकास करून घ्या. बाळासाहेबांनी फक्त सांभाळा सांगितलं. अरे आपण कोण त्यांना सांभाळणार आहे? उभा Maharashtra कोविड काळात ज्यांनी सांभाळला त्यांना अमर कोण सांभाळणार आहे? त्यांनी हेच सांगितलं होतं, यांना सांभाळा म्हणजे Maharashtra चा विकास करून घ्या. आणि हा कोकणी माणूस, हा माझा Bhandup विधानसभेचा प्रत्येक मतदार हे बाळासाहेबांचं वचन, बाळासाहेबांना दिलेलं वचन नक्कीच पूर्ण करेल याची मी खात्री बाळगतो. तुम्हा सर्वांची रजा घेतो शिवसैनिकांनो, महाविकास आघाडीच्या सैनिकांनो. सप्रेम जय Maharashtra. काळजी घ्या. जय Maharashtra.
घटनेचे शिल्पकार प्रमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गीय इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, त्याचप्रमाणे आदित्य ठाकरे यांना मानाचा मुजरा करून आज या ठिकाणी संजय दिना पाटील यांच्या या प्रचाराच्या निमित्त मेळाव्याला उपस्थित असणारा संपूर्ण शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, सपा, आप आणि आपण सर्व निष्ठावंत शिवसैनिकांचा हा मेळावा आहे. खरं म्हणजे मी थोडा उशिरा आलो, काँग्रेसचा मेळावा घाटकोपरला होता आणि एवढं सभागृह तुडुंब भरलं होतं. प्रत्येकाने निश्चय केलेला आहे, अब की बार भाजप हद्दपार, भाजप तडीपार. त्यामुळे त्या मेळाव्याला मला जावं लागलं आणि म्हणून थोडा उशीर झाला, परंतु गाढवे साहेबांनी बराच समाचार घेतला. सध्या परिस्थिती Maharashtra ची काय आहे, मुंबईची परिस्थिती काय आहे, Maharashtra कडे बघण्याचा दृष्टिकोन भाजप सरकारचं काय, मिंदे सरकारचं सोडून द्या, ते उद्या अनाथच होणार आहे. एक नाथ तो होणार अनाथ. थोडे दिवस बाकी राहिले, थोडे दिवस बाकी आहेत. कारण आता ती आपण म्हणतो ना, ये तो ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. लोकसभेला आता ट्रेलर सुरू झालाय आणि तो विधानसभेला पिक्चर समोर येईल. त्यावेळी कितीतरी माजी आमदारांना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी डोकं आपटून घेण्याची वेळ येईल, अशी परिस्थिती Maharashtra मध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून ही लोकसभेची निवडणूक अनेक निवडणुकांची नांदी आहे.
भविष्यामध्ये होणारी विधानसभेची निवडणूक, तुमच्या आमच्या जवळ किती असणारी महानगरपालिकेची निवडणूक, या सर्व निवडणुका या लोकसभेच्या निवडणुकांवरती अवलंबून आहे. आणि म्हणून प्रचार सुरू झालेला आहे. विजय दृष्टीपथात आहे. विजयावरती आपण मोहर मारलेली आहे, उमटवलेली आहे. परंतु हाही मोहर उमटवताना आपल्याला किती मताधिक्य मिळेल याचा अंदाज बांधण्याचं काम तुमचं आमचं आहे. कारण आपला शिवसेनेचा गटप्रमुख हा बाराशे तेराचा मतदारांचा भागीदार आहे. आता घर बसल्या त्या ठिकाणी घर बसल्या मताची बेरीज करू शकतो की माझ्या भागामध्ये बाराशे मतदार आहेत. या बाराशे मतदारांपैकी माझे शिवसेनेचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे, काँग्रेसचे, सपाचे, आपचे किती मतदार आहेत याची बांधणी करणं आवश्यक आहे. आता तो प्रचार वेगळा आहे, पूर्वी होता ताई माई अक्का विचार करा पक्का आणि मशालवरती मारा शिक्का, ते दिवस आता गेले. हे आता मीडिया ते मीडियावरती सगळं चाललेलं आहे, हे आता व्हॉट्सअपवरती सगळं चाललेलं आहे आणि हे सगळं फसवेगिरी आहे. आपण म्हणतो भाजपचं कसं आहे, मुंगेरी लाल के हसीना सपने, फक्त स्वप्न दाखवायचं, प्रत्यक्षात काही नाही. आपल्या सगळ्यांना माहित आहे डिझेलचा भाव ऐंशी रुपये नव्वद करायचा, दोन रुपये कमी करायचे. पेट्रोलचा भाव एकशे पंधरा रुपये करायचा, दहा रुपये करायचं. पण Malvani मध्ये म्हण आहे, आवळा देऊन कोवळा काढायचा. म्हणजे तुम्हाला अंधारात ठेवून त्या ठिकाणी आपण जे काही करायचं ते करायचं आणि म्हणायचं आम्ही विकास करतोय. जीवनावश्यक वस्तूवरती अठरा टक्के जीएसटी लावलं. शिवसेना प्रमुखांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी युतीचं सरकार आलं होतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पाच वस्तूंचे भाव हे स्थिर होते, होते की नाही? आज काय परिस्थिती आहे? आज अठरा टक्केच त्या ठिकाणी जीएसटी आहे आणि आतापर्यंत जीवनावश्यक वस्तूवरती एवढी कधी जीएसटी लागली नव्हती. मग हा पैसा जातोय पुढे. देश कर्जबाजारी आहे, Maharashtra कर्जबाजारी आहे आणि आता यांचं लक्ष फक्त मिंधे सरकारचं लक्ष हे मुंबई महानगरपालिकेच्या खजिन्यावरती आहे, त्याच्यावरती डोळा आहे. मी पंधरा वर्ष नगरसेवक राहिलेलो आहे, विविध समित्या भूषवलेल्या आहेत, स्थायी समिती केलेली आहे, मुंबईचा महापौर झालो, परंतु आजपर्यंत महानगरपालिकेच्या एकशे तीस वर्षाच्या कालखंडामध्ये कुठलाही पालकमंत्री या महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये बसला नव्हता. आज त्या ठिकाणी दोन दोन पालकमंत्री हे मुंबई महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये बसतायत. आणि त्यामुळे नेमकं ह्यांचं चाललंय काय? Maharashtra चं अस्तित्व संपायचं की मुंबईचं अस्तित्व संपायचं? मुंबई केंद्रशासित करायची आणि Maharashtra कडे बघण्याचा दृष्टिकोन हा एवढा खराब आहे की Maharashtra ला नेस्तभूत करून टाकायचं, त्या मुंबईला संपवायचं. मुंबईतल्या सगळ्या कंपन्या, Maharashtra तल्या कंपन्या चालल्या गुजरातला, बँका चालल्या गुजरातला, जी जी काही मोठी आस्थापना आहेत ही सगळी गुजरातला नेण्याच्या मार्गावरती आहेत. आणि मुंबईला कुठेतरी बकाल करायची, बकाल बकाल करायची, भिकारी करायची, अशा प्रकारचा जो आजकाल उद्योग झाला आहे याला कुठेतरी बंधन घालण्यासाठी कुठल्याही परिस्थितीमध्ये येणारे लोकसभा जिंकणं आणि येणाऱ्या लोकसभेवरती इंडिया आघाडीचा पंतप्रधान बसण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. खरं आपलं कर्तव्य आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेबांनी शिवसेना निर्माण केली. आमच्यासारखा साधा कार्यकर्ता जो लाल डबा विदाऊट चप्पलने लाल डबा पकडला आणि मुंबईत आला आणि लाल बत्ती गाडी घेऊन मुंबई गावाला गेला, ही फक्त किमया शिवसेना प्रमुखांचीच होती आणि शिवसेना प्रमुखच करू शकतात. आणि त्यामुळे आपण सर्वांनी खरं म्हणजे आजच्या घडीला मला माहिती आहे आपण सगळे निष्ठावंत शिवसैनिक आहात, प्रत्येक जण आपापल्या परीने काम करतोय, पण हे जरी असलं तरी सुद्धा पेटून उठलं पाहिजे, एका ईर्ष्येने काम केलं पाहिजे की कुठल्याही परिस्थितीमध्ये संजय दिना पाटील यांना चांगल्यापैकी मताधिक्य मिळालं पाहिजे, हे बघणं आवश्यक आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे छोटे छोटे मेळावे घेऊन लोकांपर्यंत पोहोचणं हे अत्यंत आवश्यक आहे. आमचे मेळावे होत आहेत, आम्ही पोहोचतोय आणि त्यामुळे आता आपण नेहमीच बोलत असणार, प्रत्येकाला भेटणार. आम्ही तर पदाधिकारीच आहोत, अनेक नेते मंडळी या भागामध्ये येतील आणि म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांना, तमाम सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, महिला आघाडीला खास करून शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
तुम्ही जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जी बाजूची बेल आयकॉन असेल त्याला नक्की दाबा, आपले नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळेल.